तेच काय त्यांचा बाप देईल हे मी तुम्हाला 100% ग्वाही देतो. आणि म्हणून चाकाला जाऊन गाडगं कशाला लपवता? कोण आमदार होणार आहे, कोण खासदार होणार आहे, ठीक आहे, जनता बसलेली. जरांगेचं उदाहरण दिलं हनुमंतरावनी, माणसं काय लागत नाही, रजिस्ट्रेशन लागत नाही, काय नाही. तुम्ही ना आपण जर ठोकशाही घेतली ना, गुडघ्यात घेतलं ना, तर मग काय होतं ते करता. आणि कशासाठी सांगता रे, हे उभा राहिला मला राजकारण नाही ते करणार. हा उभा राहिल्यानंतर त्या 500 लोकांनी आणि उर्वरित 400 लोकांनी त्याला विरोध केला, आलाय 700 मतांनी, 10,000 मतांनी पाडू. ही जर वेळ देऊन द्यायची असेल तर नागेश्वराची शपथ घेऊन सांगतो की तुम्ही आणि आपण जर ह्याच पद्धतीने राहिलो, तोच काय त्याचा बाप सुद्धा येऊन इथं पैसे देईल, उपकार करत नाही. 40-40 वर्ष घाम गाळलेला आहे. आमची तळतळ आहे आणि ही तळतळ आमची 100% तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही.
सत्य.
आणि म्हणून माझी एक पुन्हा विनंती करतो, आमदार साहेब, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य नव्हता, दुर्दैवाने तुमचे वडील गेले म्हणून तुम्हाला कुणाच्या तरी रूपाने संधी मिळाली, म्हणून तुम्ही नेते झाला. नेते झाला म्हणजे आमचा काय जनतेचा बाप झाला नाही. आम्ही तुमच्या दारात येतो, हीच जनतेची फार मोठी चूक आहे. राजदरबार भरून दारात जाऊ नका, कितीतरी मतदारसंघात दारात जायची पद्धत नाही. आणि म्हणून तुम्ही राजाच्या भूमिकेत आला, राजे राहतात साताऱ्यात, तुम्ही राहताय गल्लीत, म्हणून तुम्ही राजे झालेला नाही. माझी कुणीही वाकडी करणार नाही. कुणाला सांगायचे त्यांनी मी काय म्हणलेलो जाहीरपणाने सांगावं. परंतु उद्या इलेक्शन जर लागली, आम्ही तुला पाडणार का नाही हे परमेश्वर ठरवल, पण तुला मात्र तालुक्यात विरोध केल्याशिवाय राहणार नाही. तू पड नाही तर निवडून ये. ही माझी 100% तळमळ आहे. आधी बोलणार नाही, परंतु कुठेतरी बोललंच पाहिजे, कुठेतरी सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मी आपणाला विनंती करतो, प्रवीणराव, तुम्ही घेतलेला तुम्हाला भवितव्य आहे. अर्जुन दिवेकरचं आमचं आता संपलं. मी त्यांचाही मोठेपणा मानतो, त्यांनी खातो, त्यांनी मला दिलेले करार, आपण केलेले करार.